नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील आता दिवसेंदिवस आक्रमक बनत चालले आहेत. आपला प्रतिस्पर्धी पक्ष राजेगट यांच्यावरती आता सचिन पाटील बोलण्याची एकही संधी सोडत नसल्याचे अलीकडच्या काळामध्ये दिसून येत आहेत. त्याचं कारणही असंच घडलं, नुकतेच 2 दिवसापूर्वी आमदार सचिन पाटील यांनी उत्तर कोरेगाव तालुक्यातील जे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात गावे येतात यांच्यासाठी जनता दरबार घेतला होता आणि या जनता दरबारामध्ये राजे गटाला त्यांनी या ठिकाणी आक्रमकपणे टीका केलेली आहे. यामध्ये आमदार सचिन पाटील यांनी 30 वर्ष राजे गटाकडे सत्ता होती आणि या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये राजे गटाला संघर्ष समिती तयार करायचे का आठवले नाही आणि याच कार्यक्रमादरम्यान आता यानंतरच्या काळामध्ये संघर्ष समिती तयार करून राजे गट काय साध्य करणार आहे असं टीका त्यांनी जाहीरपणे राजे गटावरती केलेली आहे. या टीकेनंतर खरं तर राजे गटाचा 2 दिवसामध्ये एकही जाहीर कार्यक्रम झालेला नाही. राजे गटाकडून आता सचिन पाटलांच्या वरती टीका होणार का याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. खरं तर गेली 30 वर्षानंतर फलटण मध्ये या ठिकाणी विधानसभेला सत्तांतर घडलं आणि राजे गटाच्या जो उमेदवार होता आमदार दीपक चव्हाण यांचा या ठिकाणी पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर या ठिकाणी सचिन पाटील हे विजयी झाले. यामुळे खरं तर गेल्या 30 वर्षातल्या ज्या निवडणुका होत्या या निवडणुकामध्ये बहुतांश निवडणुका राजे गटाने एकतर्फी जिंकल्या होत्या. या निवडणुकीत राजे गटाला या ठिकाणी पराभवाला सामनं जावं लागलं आणि यानंतर फलटण तालुक्यामध्ये कडवा संघर्ष राजे गट आणि माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा गट आणि महायुतीचे नेते यांच्या दरम्यान घडू लागले. यामुळे आता दोन्ही गटाकडून एकमेकांवरती जोरदार टीका या ठिकाणी झोडल्या जात आहेत. याचाच एक भाग आता विद्यमान आमदार सचिन पाटील यांनी आक्रमकपणे राजे गटावरती टीका केलेली आहेत आणि आता राजे गटाकडून याला कशा प्रकारे प्रत्युत्तर मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.